म्हणजे त्यांनी कुळं बसवले, कुणब्यांना बसवले, म्हणून महात्मा फुले त्यांना कुळवाडी कुलभूषण म्हणतात. म्हणजे ज्यांनी कुळं बसवले, शेतकऱ्यांना बसवलं, शेतकऱ्याच्या दांडीच्या देठाला पानाला सुद्धा हात लावू नये. सिद्धी इब्राहिम किंवा सिद्धी हिलाल, सिद्धी हिलाल तर अफजल खानाबरोबर शिवाजी महाराजांना मारायला आला होता, पण इथं पोरा बाळांसकट जीव देऊन चालला. जो मारायला आला होता तो जीव देऊन चालला जातो. त्या तुमच्या राजा, माझ्या राजाचं कर्तृत्व किती असेल? स्वतःचा पोरगा स्वतःच्या डोळ्यासमोर मरताना पाहिलं, वा वा हिलाल, पण बापाने राजा जिवंत राहावा. ज्या लोकांनी किल्ले लढवले, ज्यांनी युद्ध लढले, त्यांना का म्हणून वाटलं की हा राजा जिवंत राहिला पाहिजे, याचं राज्य राहिलं पाहिजे? कारण त्याच्या पाठीमागं हे सर्व कारण. महाराजाची व्यवस्था ही मोठी आहे. तुम्ही शिवाजी महाराज समजून घेताना त्यांचे इतरही करा, त्या लढाया नाही आहेत. पैगंबर सर जे म्हणत होते ते दिवस रात्र फक्त केवळ लढायाच नव्हत्या, त्या लढायांच्या पाठीमागं बसवणं, लोकांना उभं करणं, साळी माळी कुणबी तेली तांबोळी या सगळ्या 18 पगड ती जमातींना, महार मांग सगळ्या लोकांना पोटाशी ज्याने धरलं त्या सगळ्या राजाला आलं. राजाच्या प्रतापगडावर जर तुम्ही गेले तर प्रतापगडावरती एक छोटंसं मंदिर आहे भवानी मातेचं. ज्या वेळेला तिथं किल्ल्याची उभारणी केली, तिथे छोटंसं एक मंदिराची पण उभारणी केली. मग मंदिराची उभारणी करत असताना हिरोजी इंदुलकरांना वाटलं की महाराज तुम्ही त्या मंदिराची प्राणप्रतिष्ठा करावी, म्हणून त्यांनी आग्रह केला आणि महाराजांना प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी बोलवलं. महाराज आले, महाराजांसोबत जिजाऊ आल्या. ज्या वेळेला राजे आले, राजाची नजर ही चौकस होती. त्यांनी पाहिलं की ही दूरवर माणसं बसलेली आहे. त्यांची नजर गेली. त्यावेळेला त्यांनी पाहिलं की ही फटकी तुटकी, हाताला रक्तबंबाळ झालेले, हे सगळे वळ आलेले, ही माणसं कोण आहेत? त्यांनी त्यांना म्हटलं इकडे या. जसं तो माणसं जवळ यायला लागली तसंच पुरोहित हा पुढे पळत पळत आला. तो म्हटला महाराज शिव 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 शिव. ते म्हटले अरे काय झालं? तर म्हणाल याची जर सावली पडली तर तो विटाळ होईल. राजा म्हटले विटाळ होईल, काय आहे या माणसामध्ये? ते म्हटलं नाही, हे अस्पृश्य आहेत, यांची सावली आपल्या अंगावरती पडायला नको. तर म्हटले हे माणसं ही कोण? त्यांनी इंदुरकरांना विचारलं यांचं काम काय आहे? तर म्हटले महाराज, ही जे मंदिर तयार केलं ते तयार करणारे कारागीर हे होते, हे किल्ले बनवणारे कार्यकर्ते हे होते. म्हणाले अरे यांचे हात हे रक्तबंबाळाचे कसे झाले? त्यावेळेला पुन्हा त्यांना म्हटलं की अहो, हे जी दगड छानली, ज्या त्यांनी हातोड्याने छानली, त्या छनी हातोड्याच्या साहाय्याने त्यांच्या हाताला घटे पडले आणि तिथून रक्त येत आहे आणि अशी रक्तबंबाळ झालेली हातांनी त्यांनी हा सगळा परिसर या ठिकाणी फुलवलेला आहे. मग ही मूर्ती कोणी घडवली? तर म्हणाल महाराज यांनीच मूर्ती घडवली. मग महाराज पुरोहिताला विचारतात तुझं योगदान काय? राजाने विचारलं तुझं योगदान काय? ते म्हटले मी याच्यात प्राण होतील आणि मग प्राण प्रतिष्ठा होईल आणि त्यासाठी तुम्ही महाराज तुम्हाला इथं बोलवलं. तर राजा म्हटले प्राण प्रतिष्ठा करायची असेल तर त्याचा अधिकार ह्या माणसांना आहे की ज्यांनी ही मूर्ती घडवली, मंदिर घडवली. आणि तिथल्या एका पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये आपण बघतो साने गुरुजींना पंढरपूरचं मंदिर खुलं करण्यासाठी आंदोलन करावं लागलं, उपाशी राहावं लागलं. आता साने गुरुजी मरतील म्हणून ती मंदिराची दारं, प्रवेशदारं या ठिकाणी उघडी करण्यात आली. त्याच्याही आधी 200 वर्षापूर्वी हा राजा एका साध्या अस्पृश्याला, त्यातल्या त्यात महाराला हा प्राण प्रतिष्ठेचा अधिकार देतो. नुसता मंदिरात येण्याचा नाही, प्राण प्रतिष्ठा येण्याचा अधिकार देतो. हा एवढ्या मोठ्या महाराजाची, राजाची थोरवी आहे ही. ही तुम्ही कडी कुलपामध्ये जर बंद कराल तर तुम्ही येणाऱ्या पिढीला काय सांगाल? ही जबाबदारी, हे सांभाळणं हे तुमचं आपलं काम आहे. म्हणून याचा देव करू नका. ही स्फूर्ती आहे, हा मार्गदर्शक आहे, त्याचा पोवाडा गा, त्याच्यावरती स्फूर्तिगीतं गा की जी येणाऱ्या पिढीला कामात येतील. आणि नष्ट होणाऱ्या संस्कृतीचा बचाव करा. ज्यांनी हा परिसर फुलवला त्याची कबर फोडण्याचं काम आपण इथं बघतो आहोत. ही तर तुमच्या आपल्या पराक्रमाची.